नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत शिवणे मावळ सेकंदाचा बैलगाडा शर्यत घाट. तरी या सेकंदाच्या घाटावर आलेले बैल खोंड अ, तसेच त्यांचे पेहरे आपण पाहणार आहोत. तरी चला पाहूया शिवणे मावळ सेकंदाचा बैलगाडा शर्यत घाट.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अ, नमस्कार दादा, अ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. योगेश दिलीप घोसगे, आंबे मावळ, मावळ तालुका.
अ, बैलाचं नाव बैलाचं नाव काय?
हा बैल हा बैलाचं नाव अभिलेख हा अजिंक्य बैल यवतमाळवरून आम्ही आणलाय, पुसद तालुक्यातनं.
अच्छा.
यवतमाळ जिल्ह्यात हा बैल एक नंबरात नंबरात पळतोय तिथं सेकंद काट्याला.
हां.
तर आमचे मित्र साहिल कांबळे, अविनाश साबळे यांच्या आग्रहा खातर आम्ही बैल आणला इकडं आज पळवायला. आम्ही चार बैलात हा
अ, आज कोणाबरोबर धावणार आज?
गानाबाई बरोबर बैल धावणार आहे आज.
अ, एक वेळेचा गाणं बाई
एक पडवळा. हा हा
पडवांचा. हां, किती टोकन आहे?
एकशे त्रेसष्ट टोकन आहे.
धावला का धावायचं आहे?
धावायचं आहे.
धावायचं. धन्यवाद दादा, आजच्या शिवणे मावळ शर्यत घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
चॅनल कोणता आहे तुमचा?
मावळ माती. नाही. पुणे मावळ बैलगाडी शर्यत अ, घाटासाठी अ, आप्पा शेठ वायकर यांचा ताज आलाय. अ, शेठ, आज कोण धावणार ताज बरोबर?
M M G forty six लक्ष.
लक्ष धावणार. धावला का धावणार आहे?
धावणार आहे.
धावणार आहे. अ, टोकन झालं.
हो.
धन्यवाद दादा. गप्पा आला.
मित्रांनो, आज सेकंदाच्या घाटावर अ, चेंडू धावण्यास धावला धावला ना अ, धावला तरी आपण मालकांशी बोलूया. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, मालकाचं नाव सांगा.
अ, दीपक संजय पाटील.
अ, पाटील. अ, गावाचं नाव?
वडगाव, पाटील प्रतिष्ठान वडगाव.
पाटील प्रस प्रतिष्ठान वडगाव मावळ का?
वडगाव बुद्रुक.
वडगाव बुद्रुक हवेलीमधलं.
हवेली.
आज कोण धावला चेंडू बरोबर?
लक्षा.
लक्ष कुठला?
कांबळे महाराजांचा लक्षा. कांबळे महाराजांचा लक्षा.
अच्छा, लक्षाबरोबर धावला. कितीच झाली गाडी दादा?
दोन नंबरमध्ये झाली.
दोन लाख. धन्यवाद दादा तुम्हाला.
धन्यवाद.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
किरण महाराज कांबळे.
अ, गावाचं नाव?
मळवंडी ढोरे.
मळवंडी ढोरे. अ, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव लक्ष एकशे आठ.
लक्षा एक one zero eight.
एकशे आठ.
One zero eight.
आज धावला का लक्षा?
हो, धावला ना.
हा धावला ना.
कुणामध्ये धावला?
चेंडू बरोबर पलीकडे आहे बघा चेंडू.
चेंडू बरोबर.
अच्छा, चेंडू. अ, ते चेंडू, त्याचं नाव काय मालकाचं?
चेंडू त्यांचा धायरीतला याचा वडगाव बुद्रुकचा बैल आहे.
हा,
प्रतिष्ठान काय नाव आहे?
पाटील.
पाटील प्रतिष्ठान नावाने पळतो.
त्या चेंडूवर धावला.
हो हो, गाडी दुसऱ्याच झाली.
किती वेळ झाली गाडी? धन्यवाद दादा. नमस्कार दादा, नाव सांग तुझं.
आदेश पडवळ.
अ, गावाचं नाव?
महागाव.
महागाव. अ, वासराचं नाव काय?
कबूतर.
कबूतर.
हम्म.
अरे आता छोटा बकासूर दिसतोय आणि तू कबूतर सांगतोय. हा,
बकासूर सगळेच झालेत ना.
अ, बकासूर सगळे झाले, आता कबूतर नाव ठेवलं का?
कोण हा मग. हा.
अगदी उभे बकासूर सारखा दिसतो. अ, किती राती आहे बाळा?
दोन.
दोन राती आहे का?
हम्म.
अ, ही किती पहिलंच घाट आहे का?
नाही, घाटावर कंटिन्यू येतो.
कंटिन्यू आहे?
कंटिन्यू घाटाला आहे.
कुठल्या घाटा वाचतोस?
प्रत्येक घाटा जिथे जिथे घाट झाले तिथे तिथे तो आहे.
किती घाट झाले आतापर्यंत?
तीन झाले त्याचे.
तीन झाले का?
हा.
गुलाल झाला का एखादा?
नाही, फायनलला होता एक बारी.
कुठं?
अं, या मळवलीचे. मळ हा.
मळवलीला? अरे वा, आदतच्या मैदानाला का?
हा, आदत मध्ये होता.
अ, परत एकदा बैल मालकाचं नाव सांग.
आदेश पडवळ.
आदेश पडवळ. आणि याचं नाव कबूतर.
कबूतर.
धन्यवाद दादा. आज पळाला का पळायचं आहे?
पळवायचे आताशी आलाय तो.
आल आताशी आलाय. कोण पाळणार याच्याबरोबर?
त्याच्यावर पडायला गुले आहे.
अच्छा, तो हा गावठी बैल पाळणार आहे का?
हा, गावठी.
हा, धन्यवाद दादा तुला आजच्या घाटासाठी. मित्रांनो बघा, उभे उभे बकासूर. आ, लहानपणी जसं बकासूर दिसायचं ना, असं हा कबूतर आहे. हा पडवळ यांचा कबूतर. अ, कुठला आहे म्हणला बैल?
महागाव, महागाव.
महागाव. तुम्ही पण या ना, तुम्ही पण दिसले पाहिजे. टाकवे यांचा भारत आज शर्यत घाटावर आलाय. कसलं मारते बघ, हे कसली मारते.
हे आज छोटे धावला का रे? हा, कोणामध्ये धावला?
रुद्रा, रुद्रा.
रुद्र कुठला रे?
मावळ.
बर बर. किती वेळ झाली गाडी?
नाही बसली तेरा.
तेरा मध्ये झाली. नमस्कार दादा. हा, हे नाव सांगा तुझं बाळा.
माझं नाव सुजल तावरे.
अं, बैलाचं नाव काय आपल्या?
लक्की.
लक्की. कुणाबरोबर धावणार आज?
सेवन. आज कैची मोन्या.
कैची माने बरोबर आहे का? अं, धावली का धावणार?
धावला.
धावला का? किती मध्ये झाली गाडी?
बारा ऐंशी.
बारा ऐंशी. धन्यवाद दादा. अं, नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव विकास राजू जाधव.
अं, बैलाचं नाव काय आपलं?
चिमण्या.
अं, चिमण्या आज धावला का?
नाही, धावायचा आहे.
कुणाबरोबर धावणार आज?
मुळशीतला पक्ष आहे.
मुळशीचा पक्ष आहे.
हो.
अं, धन्यवाद दादा आज शिवणे मावळ शर्यत घाटासाठी.
कोणाच्या नावाने पळते यांना विचारलं का?
हे हवेली येथील अं, मार्शल आणि सरदार अं, या शिवणे मावळ शर्यत घाटासाठी आलाय. अं, कुठल्या हरण्यासाठी?
मावळातलाच आहे हा.
हो, धन्यवाद. अं, आज सरदार कोणाबरोबर धावला?
गोविंदा.
गोविंदा बरोबर. कुठला कुठला?
मावळातला आहे.
मावळातला. धन्यवाद दादा. हा, नमस्कार दादा, अ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव तुषार दीपक कवडे.
कवडे.
हा.
अच्छा, आज अ, सोन्या कोणाबरोबर धावला?
सोन्या देवराम शेठ गायकवाड यांच्या हरण्यासोबत.
हा नाही, धावला का?
नाही ना, धावायचं आहे.
धावायचं आहे का?
हो.
अ, धन्यवाद दादा आजच्या शिवणे मावळ घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. मी बोलतो नका टेन्शन घेऊ.
बोला.
अ, माऊली नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. अरुणांना साखळे, हिंजवडी.
अ, बैलाचं नाव काय?
अ, बिल्ला आणि छोटा बिल्ला उर्फ हरण्या.
हां, अच्छा, उर्फ बिल्ला उर्फ हरण्या. अ, दादा घरचा साज धावणार का?
नाही, धावला आत्ता ऑलरेडी.
धावला का?
हो.
किती झाली गाडी?
तेरा तेरा अठ्ठ्याऐंशी.
तेरा अठ्ठ्याऐंशी. अ, कुठली बैल आहेत? अ, दादा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. दत्तात्रय गणपत वायकर.
अ, आज कुणाबरोबर आहे आज बैल? बैलाचं नाव काय?
आज माहिती आहे ना, वसंत शिवाजी.
बैलाचं नाव माऊली.
हा बोल.
माऊली.
हम्म.
अ, कोणाबरोबर धावणार आज?
अं, बैल आहे शिळवणे महाराजांचा मायबे आहे.
माहिती आहे का?
हम्म.
धावला का धावणार?
नाही, धावणार आहे अजून.
धावणार आहे.
धावणार आहे. दादा आज शिवणे मावळ घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
अ, कुठला आहे बैल?
बैल मानमोलशीच आहे.
मानमोशी.
हा.
अ, बैल मालकाचं नाव काय?
योगेश भाऊ निवृत्तीसाठी.
अ, आज कोणाबरोबर धावणार?
आज शिवाजी महिपती टाकवे यांचा माहिती होता.
मायभे होता.
हम्म.
अ, कितीच झाली गाडी?
गाडी दुसऱ्याच झाली, जरा झोला आला खाली सुट्टीला.
बोला. अ, पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा.
बैलाच नाव बगीरा आहे.
बगीरा.
हा.
बगीरा. अ, या सेकंदाच्या घाटावर कितवा घाट आहे?
हा, लय आतून टाकी तो जाईन तिथं पहिल्यात बारी घ्यायची गेल्या सीजन.
गेल्या सीझन पासून पोहतोय.
मागच्या सीझनपासून.
हा.
धन्यवाद दादा आज अ, शिवणे मावळ घाटासाठी. ते नाव सांग मला तुझं.
गौरव अविनाश गरुड.
अ, कुठला आहे तू?
मुंडावरे.
मुंडावरे मावळ.
हा.
अ, बैलाचं नाव काय?
छोटा लक्षा.
छोटं लक्ष का?
हा.
पुण्याबरोबर धावणार आहे आज?
धावला.
पुण्याबरोबर?
त्या येवलींच्या सुंदर संघ.
बरं, कितीच झाली गाडी?
दुसऱ्या.
दुसऱ्या झाली. धन्यवाद तुला.
गौऱ्या ये ना, गौरी.
नेमकं ते तिथेच थांबणार. हो, नमस्कार माऊली. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
ऋषभ लंगोटे.
अच्छा, बैलाचं नाव काय?
लकी.
लकी.
हा.
बैल मालकाचं नाव काय?
बंडा शेठ मावकर.
मांडेश्वर नाव. दादा, बैल धावला का?
ना, अजून पळवायचं आहे.
पाहायचं. घरचा साज आहे का?
नाही नाही, एक शेलाराचा बैल आहे जेवरेवाडीचा, एक आपला आहे.
अच्छा, लकी आणि
लकी आणि राघव.
राघव. धन्यवाद दादा शिवणे मावळ बैलगाडा शर्यत घाटासाठी.
धन्यवाद.
अं, काय तुमच्या बैलगाडी संघटनेचं नाव?
एक्क्याऐंशी ब्याऐंशी बैलगाडा संघटना.
अच्छा, गावाचं नाव?
उकसान.
उस्कान. धन्यवाद दादा. आ, तुम्ही कुठले आहेत मित्रांनो?
उकसान मावळ.
उस्कान मावळ. बैलाचं नाव काय?
डीएसपी आणि तिकडे किंगफिशर बांधलाय.
अच्छा, डी एस पी आणि किंगफिशर. ही अ, घरचा साज आहे का?
घरचा साज.
घरचा का? बरं बरं, धन्यवाद. बरं. कुठे आहे बैल? अरे आपण याचे एवढं काम करतोय. बघ कसं झालंय, बनवलाय बघ कसा बनवलाय. ओ शेठ, पळाला का बैल? बैल पळाला का? नाही का? काय करत दादा?
नमस्कार नमस्कार, बोला.
आ, आपल्या ब बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव रायबान आहे.
रायबान कुणाबरोबर धावणार आज?
रायबान आपले अं, रंगनाथ सावंत आहे ना उर्शेगावचे सरपंच, त्यांचा बैल देवा, त्याच्याबरोबर पळणार आहे.
अच्छा. अच्छा, देवाबरोबर धावणार का आज?
हो, देवाबरोबर धावणार आहे.
धन्यवाद दादा.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय गायकवाड, कांबरे, मावळमधून.
कांबळे. अ, आज ॲपल बरोबर कोण आहे?
आज ॲप्पल बैरो शंभू पाळणार आहे.
कुठला शंभू हा?
शंभू करंजगाववाल्यांचा शंभू, सोमोडीवाल्यांचा, करंजगाववाल्यांचा ग्रुपचा ग्रुपचा शंभू हा.
अच्छा, सोमवडीवाल्यांचा शंभू. अच्छा. अ, दादा, ॲपलचा कितवा घाट आहे?
ॲप्पल तसा हा विदर्भ केसरी ॲप्पल, त्याचं नाव विदर्भात लय मोठं आहे. आम्ही त्याला एक महिन्यापूर्वी खरेदी करून आणला आहे. इकडे आल्यानंतर तो खूप चांगला पळतो. त्यांनी करंजगावच्या घाटावर पण चांगली बारी लावली, उर्शावर पण लावली.
अ, अच्छा. उलशाव किती दिवस झाली?
उर्शात पहिल्यातच झाले, करंजगावला पहिल्यातच झाले.
अ, करंजगावला? अ, दादा धन्यवाद. आजच्या तुम्हाला शिवणे मावळ घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, हा विदर्भ केसरी ॲपल आपण पाहतोय. मूर्ती लहान कीर्तिमान. अ, ही बैलाची तुम्हाला अ, शेत घेऊ काय जे मला आहे. मंडळी, प्रकाश भवारी यांचा हा देवा अ, आज मावळ मुळशीमध्ये सेकंदाच्या घाटावर या बैलाने अनेक अ, शर्यतीमध्ये अ, गुलाल घेऊन अ, प्रकाश भवारी यांचं अ, नाव मोठं केलं. मित्रांनो, अ, आत्ता पहिलाच घाट भरला. अ, उर्शे मावळ या ठिकाणी अ, पहिल्याच बारी होती, अ, फायनलला होता, अ, पण फायनल झाली नाही. आज सेकंदाचा दुसरा घाट आहे शिवणे मावळ. आज आत्ता दुपारपर्यंत घाटाचा राजा आहे आज हा प्रकाश शेठ भवारी यांचा देवा. मित्रांनो, बंडाभाऊ पडवळ यांचा एम जी फोर सिक्स आपण शर शिवणे मावळ या शर्यत घाटावर पाहतोय. मित्रांनो, स्वप्नील भाऊ तरस, केवळे मावळ, अ, केवळे हवेली ना, केवळे हवेली यांची ही अम, दावण आहे केवळे गावची.
हवेली, केवळे हवेली.
अ, त्यामध्ये आपण हा सेकंदाचा बादशाह वजीर, अ, वजीर धावला का दादा?
हा
धावला. कोणावर धावला आज?
आज वजीरला हा होता, ढमाल यांचा सरदार होता.
धामाल्यांचा सरदार. आणि हा धावला का?
हो.
कोण होता याच्याबरोबर?
त्याला मॉन्स्टर होता एकविरेचा.
मॉन्स्टर. अच्छा, हा मॉन्स्टर आहे. बादल.
मित्रांनो, हा केवळे येथील अ, बादल आपण पाहतोय. अ, पंचवीस.
पहिला घाट भरला होता तेव्हा एक नंबर केलेली हा बैल.
सांगा पाटील, परत सांगा.
बोला.
हा पहिला घाट भरला होता सगळ्यात पहिला, त्यावेळेस यांनी पहिला एक नंबर केला होता.
हां, कोणी?
यांनी आणि लक्षानी, हा बादल आणि लक्षा.
बादलनी? बादल आणि एम जी
नाही नाही.
चांदखेडचा लक्ष
चांदखेडचा. अच्छा, चांदखेडचं लक्ष मावळ एक्सप्रेस. अच्छा, ह्या ह्या वर्षी कसं काय त्याचा रिस्पॉन्स?
आता अजून
झाली, पहिल्याच झाली, पहिल्याच झाली.
झाली का पाहिलं? ते धन्यवाद दादा आजच्या शिवणे मावळ शर्यत घाटासाठी.
लग्न व्हायचं नाही.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, बैल धावली का?
नाही, आता उतरायचं.
आता उतरायची का? हा, धन्यवाद दादा आजच्या शिवणे मावळ शर्यत घाटासाठी. मित्रांनो, शर्यत घाटावर आज अ, बॅटरी आलाय. अ, कोण आहे बॅटरी बरोबर आज?
बॅटरी बर आईला मालक आम्ही नाही ना, ते मालक दुसरे.
मला त्यांचं का अ, कुठला बैल आहे हे तर सांगू शकता का नाही? जेवलेवाडीचा. आणि बैलाचं नाव काय? पारल्या. धन्यवाद दादा. मावळ माती युट्यूब. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, अजय यादव.
अजय अजय यादव.
हा, वाघ्या.
अ, बैलाचं नाव काय? वाघ्या. आज वाघ्या कोणाबरोबर धावणार?
झाला, राधे बरोबर होता.
अरे वा. किती मध्ये झाली गाडी?
चौदा मध्ये आले.
चौदा मध्ये. अ, गावाचं नाव काय?
साई.
साईमध्ये. मित्रांनो, साईमधला हा बैल आहे अ, यादव यांचा वाघ्या. अ, बाजूचा बैल कोण आहे?
हॅलो हॅलो हॅलो.
अ, खेड तालुक्यातून हा बैल आलाय. म्हणजे नमस्कार. अ, कुठला आहे बैल आपला?
आम्ही खेड तालुक्याचे.
आम्ही खेळून आलोय, राजगुरुनगर.
खेडवरून आले. अ, बैलाचं नाव काय?
येऊ ना बैल, आमचा एक बैल गाडीत भरलेला आहे.
अच्छा, गाडी गाडी ते बैल.
हा हा,
अच्छा, किती बैल आणलेत आज खेडवरनं?
दोन बैल आणले.
दोन आले.
हम्म.
अ, तिकडे खेडला तर चार बैल चालते, इकडे सेकंदाला पण धावतात का?
हा, शिकणार दाखवतात ना.
धन्यवाद दादा. गावाचं नाव काय?
हे दररोज बच्चावाडी.
धन्यवाद.
हो, त्या वासरांनी अकरा झिरो चार.
होईल तोपर्यंत.
इथं पुढे ये रे सर. हे नाव सांग तुझं.
शिवराज अब्दगिरे.
अं, बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. कुणाबरोबर धावणार आज बैल?
आज माहित नाही, दादा नियोजन केलं.
धन्यवाद. आपण न- नाव सांगा बैलाचं.
हे सर्जा.
सर्जा. अं, कोण धावणार याच्याबरोबर आज?
तो बैल ह्याचा आहे आपल्या देवघरचा, कोणाचं त्याचं नाव नाही सांगता येत मला.
बर बर, धन्यवाद मामा. नमस्कार, नाव काय तुमचं?
धोंडू कुठे.
कुठे? अं, गावाचं नाव काय?
सोमवडी.
सोमवडीचे. अं, किती बैल, कुठला बैल आणलाय आज? अच्छा, हा बैल आहे का आपला? अ, पहा मित्रांनो, सेकंदाचा घाट म्हटलं तर टेम्पो व्यावसायिक, अ, बैलगाडा चालक मालक, तसंच छोटे मोठे अ, व्यापारी म्हणजे भेळवाले, आईस्क्रीमवाले, अ, असे अनेक अ, लोकांचं या सेकंदाच्या घाटावर उदरनिर्वाह असतो. त्यामुळे सेकंदाचा घाट हा अधिकच अ, म्हणजे अ, फुलून दिसतो. मित्रांनो, या सेकंदाच्या घाटाचे हे छायाचित्र मी तुम्हाला दाखवत आहे.
याचा बैल आहे.
अरे बैल जाऊ दे, तू कुठला आहे बोल.
गोवित्रीचा आहे.
गोयतीचा आहे का?
हा.
किती बैल आणलेत आज?
बैल नाही, बघायला आलो मी.
बघायला आलं का?
हा.
अ, कसं वाटतो आजचा घाट तुला?
छान आहे.
हा, अ, कितवा घाट पाहतोय तू हा?
मागचा म्हणजे पहिलाच.
पहिलाच घाट आहे का? ह्याच्या आधी कुठल्या कुठल्या घाटावर आला होता?
नाही, या सीझनचा पहिला नवीन घाट आहे.
अच्छा, ह्या सीजनला पाय आज दुसरा घाट आहे या सीजनला.
मी माझा पहिला घाट आहे.
तुझं पहिलाच आहे का?
हा.
आज सु- सुट्टी म्हणून आला का?
नाही नाही, सुट्टीच आहे मला, रोजच सुट्टी असते.
रोज सुट्टी असते का? काय करतो तू सध्या?
शिक्षण शिक्षण क्वालिफिकेशन चालू आहे.
शिक्षण काय करतो? ग्रॅज्युएशन करतो का?
बीकॉम बीकॉम हा, ग्रॅज्युएशन
काय कु- कुठल्या वर्षाला आहे?
लास्ट इयरला.
अं,
हो काय आता.
वजीर बरोबर कोण धावणार दादा?
सुलतान धावणार आहे.
सुलतान कोणाचा?
गायकवाडचा.
गायकवाड. धन्यवाद दादा.
आता नाव सांग. वजीर.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब गणपत काटकर.
भाऊसाहेब गणपत काटकर.
काटकर.
अं, गावाचं नाव काय?
पारवडी.
पारवडी. अं, आपल्या बैलाचं नाव काय?
वजीर.
वजीर. अं, आज वजीर कोणाबरोबर धावणार आहे दादा?
अं, गायकवाडाचा बैल आहे इथलाच, शिवण्याचा.
शिवण्यातलाच आहे बैल.
हा हा, शिवण्यातलाच बैल आहे.
अं, दादा, आजच्या शिवणे घाटासाठी हार्दिक शुभेच्छा.
हा.
धन्यवाद दादा.
चल.
धावण्यासाठी आलेले अं, बैल पाहतो.
दादा नमस्कार. अ, कोण आहे आज सरदार बरोबर?
शेटने पायरा केलाय.
शेटणी केला का प्यारा? अच्छा, गुपित आहे प्यारा.
हा.
धन्यवाद. नाही नाही, हाय बॅग येते इथं नाही माझ्याकडे. मंडळी, आपण पाहत आहोत शिवणे मावळ येथील सेकंदाचा घाट आपण पाहत आहोत. ते सेकंदाच्या घाटावर आलेले बैलखोंड अ, ही ज्या घाटाच्या पायथ्याला जी अ, झुकतात अ, ती सर्व मंडळी आणि बैल दाखवत आहेत. आता सध्या अं, समीर शेठ अ, शेलार हे आज बैलगाडी आता हाकतायत, ते दाखवतोय तुम्हाला. तसंच सुरेश शेठ उकाजी गायकवाड यांचा गाडा आता धावणार आहे. आपण घाटावर आलेले नामांकित बैल पाहत आहोत. दादा नमस्कार. नाव काय बैलाचं?
शंकर.
शंकर. कुणावाला बैल आहे हा?
रायगुडे. रायगुडे.
नमस्कार मंडळी, नमस्कार. हा घाट धावतोय घाट, आपले मावळ माती युट्यूबला घाट धावतोय तुमचा.
तेव्हा ते ते तिकडे माग माग.
अगं बाईक बीट नाही घ्यायची आज आपल्याला.
माग माग याची घ्या.
बर. कोण आहे आज याच्या बरोबर? कुणाचं बैल आज?
सचिन तरस.
याच्या बरोबर कोण धावणार आहे?
त्याच्यावर दुसरा आहे.
बाबा कोणाचं बैल आहे? नाव सांग की.
सचिन तरस.
तरच बैलाचं नाव काय?
तो मोबाईल बघायचा नाही भाऊ, नंतर दिसणार.
तिथून घ्यायला बनवता काका.
आता चालू झालं का? पहिल्याच गाठ दिसते.
अरे फक्त दाखवायचं हे बघ. ते लाईव्ह आहे, आपलं काय फायदा नाही, कॉपीराईट आहे. आपलं दाखवायचं बी कुठली शर्यत एवढं दाखवायचं बघ.
हा हा, मुलाखत पण घ्यायचं ना.
हो का त्या बैलाला बैल
एक नंबर. मावळ माती चॅनलला सबस्क्राईब.
नमस्कार मंडळी, मंडळी गा- गावाचं नाव सांगा. शिवणे मावळ. हा, नमस्कार मित्रांनो, अ, अ, नाव सांगा तुमचं.
माझं नाव संदीप बाळासाहेब मस्के.
हा, तुमच्या खोंड्याचं नाव काय?
बुट्टा.
अ, कुणाचा खोंड्या?
तानाजी पंढरीनाथ मस्के.
आज कुणाबरोबर धावणार आहे?
आज तो आहे बघा मुळशीतनं बैल आलेला आहे.
मुळशीतून बैल आलेला आहे.
कुणाचा बैल आहे?
सूर्या.
सूर्या, सूर्या ग्रुप.
सूर्या. धन्यवाद दादा, आज शिवणे सेकंदाच्या घाटासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
बोलू का बाबा?
हा नमस्कार दादा, तु- तुझं नाव सांग.
बैलाचं नाव रो बैलावाल्या मालकाचं नाव रोहित रोहिदास शिंदे. बैल बा कारल चार बैलगाड्या त्यांनी घास आणलाय आणि आज पळायला आज त्यांनी चौदा सेकंद तीन मिली मध्ये बारी बसवलेली आहे. ह्या त्या बैलाची खासियत आहे. आणि आज इथून गेल्यावर परत तो बैलगाडीला झोपून वैरणा नेणार आहे.
नाव सांग तुझ्या खोंडाचं.
पुन्हा सोन्या.
सोन्या. आज कुणाबरोबर धावणार आहे?
आज तो रोहित मस्केच्या मिल्का बदल धावला.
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 अ, किती मध्ये बसली गाडी?
चौदा सेकंद तीन मिली पॉईंट.
चौदा सेकंद तीन. धन्यवाद दादा.
लय नारळाचं काम पिल्ले जोरात करतो.
बैल पळायला नारळाचं काम.
बैल पळायला नादच करतो तो.
अच्छा, किती जाती आहे बैल आता?
आता साई जाती आलाय.
बैल डायरेक्ट तेव्हा का मालक तिथेच बसले, मालक इकडे ना,
ओके ओके ओके, धन्यवाद.
मालक इकडे.
पब्लिक किंग बुट्टा बैल.
हे असं होतं.
हा बैल पहा.
दादा नाव सांग तुझं.
माझं नाव साईराज बिभीषण शिंदे, मालकाचं नाव रामभाऊ शिंदे.
रामभाऊ शिंदे.
मुलाखत मी देतो.
हा नमस्कार दादा, अ, कुठला आहे बै खोंड तुमचा?
हा बोला. शिवण.
शिवण्यातलाच आहे का? अ, काय आहे खोंडाचं नाव?
सोन्या.
आज अ, सोन्या कुणाबरोबर धावणार आहे?
अं, याचा मिल्का शेट.
कुठला आहे अमिल कशेट?
दामणे.
धामण्याचा. धन्यवाद दादा. मागे सरकार दाखवते बैल. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.